तुमचं लेकरू फुगा खेळत असेल तर थोडंसं त्याच्याकडे काळजीनं पहा, कारण की मनाला सुन्न करणारा एक प्रकार हिमाचल प्रदेशच्या कांगडा इथून समोर आला आहे. 13 वर्षीय विवेक कुमार हा सिद्धपूरगडमधील सरकारी शाळेत शिकत होता. तो नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यानंतर घरी जाण्यास निघाला. शाळेच्या गेटवर आला असता त्याने फुगा फुगवायला सुरुवात केली, मात्र फुगा फुगवताना तो तोंडात गेला, त्यामुळे त्याला श्वास घ्यायचा त्रास होऊ लागला. घटनेची माहिती मिळताच शिक्षकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. प्राथमिक उपचार केल्यानंतर विवेकला पंजाब येथे हलवण्यात आलं. त्याला पठाणकोटमध्ये अमनदीप हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी विवेकच्या तोंडातून फुगा काढला, मात्र या दरम्यान विवेकची तब्येत जास्त बिघडली आणि अखेर शेवटी रात्री 11 वाजता त्याचा मृत्यू झाला. विवेकच्या अचानक जाण्यामुळे मात्र कुटुंबासहित संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.